नमस्कार नमस्कार तर आता आपण पेमदोऱ्यामध्ये पेमदोऱ्यामध्ये तुम्ही इथले नागरिक आहे तुम्ही इथं कोणकोणते म्हणजे मराठा बांधवांसाठी स्वागतासाठी काय काय के तयारी केली ती नमस्कार सर आदरणीय जरांगे पाटलांचं अंतरवालीतून सगळ्या त्या ठिकाणी निघाले आणि मुंबईला जाण्यासाठी निघालेले आहेत तरी जुन्नर तालुका शिवजन्मभूमी म्हणून आमचा जुन्नर तालुका आहे आणि या जुन्नर तालुक्याचं इथून सुरुवात होते पेमदारा गावापासून तर पेमदारा गावामध्ये आम्ही ठिकठिकाणी असे स्टॉल लावलेले पाण्याचे जे जवळजवळ आता इथं आमचे आदिमाया कुतुमाता देवस्थानच्या सगळे कमिटी आणि सगळे ग्रामस्थांनी मिळून कार्यवाडी भोसलेवाडी पेमदारा सगळे मिळून जवळजवळ तीन पिकअपच्या गाड्या या ठिकाणी बिस्लेरीचे बॉक्स आणि बिस्किटाचे बॉक्स वाटलेले आहेत म्हणजे जवळजवळ सहा हजार बिस्लेरी आम्ही या ठिकाणी वाटप केलेली आहे सहा हजार बिस्लेरी आणि बिस्किटाचे बॉक्स पण वाटलेले आहेत आणि अतिशय चहा चहाच पण वाटप चालू आहे साडेतीन वाजता चालू केलं दुपारी, के दुपारी। अजून पण ते अविरत चालूच आहे सगळे तरुण मंडळी आणि सगळे ग्रामस्थ यांच्या सहकार्याने आम्ही सगळं केलेलं आहे आता बंद झालंय का हो eh आता सध्या पाऊस येत होता त्याच्यामुळे थोडं बंद झालं परत चालू करणार हो हो परत आणि चहाचं पण वाटप आहे पुढे पुढे ना तीन ठिकाणी वाटप चालू आहे तीन ठिकाणी चार ठिकाणी आता आता पुढे तीन ठिकाणी चालू बंद केलेलं आहे थोडे पण पुढे चालू आहे तीन ठिकाणी हो आता तर आता तुमचं स्वागताचं नियोजन कसं असं स्वागताच आमचं नियोजन आहे दादांना शाल श्रीफळ हार वगैरे आणि पुढे जी सी पी लावलेले आहेत जी सीपीने त्यांच्या फुलांची उधळण करणारे आम्ही झेंडूचे फुलं वगैरे आणलेली आहेत भरपूर हार आहेत मोठा असं नियोजन चालू आहे धन्यवाद